श्री स्वामी समर्थ सेवा करताना काही नियमांचं पालन करणं का आवश्यक आहे? mansaahar आणि भक्ती यामध्ये नातं काय असू शकतं? ही कथा आहे एका भक्ताची, ज्याला स्वामींची सेवा करताना mansaahar सोडण्याचा आदेश मिळतो. या निर्णयामुळे त्याच्या आयुष्यात कसा चमत्कार घडतो आणि त्याच्या जीवनात कसा सकारात्मक बदल होतो, हे या अनुभवातून आपण जाणून घेऊया. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी स्वामींच्याने प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पुणे जिल्ह्यामधील भोर तालुक्यातलं एक मध्यमवर्गीय कुटुंब. घरमालक दत्तात्रय कुलकर्णी सरकारी नोकरीत होते. पत्नी शैलजा अत्यंत श्रद्धाळू. घरात स्वामी समर्थांचा फोटो होता. दर गुरुवारी नामस्मरण. पण एक गोष्ट वेगळी, घरात mansaahar नियमित. रविवारी मटण, कधी कधी मासे, हे सगळं अशा गोष्टी त्या घरात नेहमीच चालायच्या. शैलजाला स्वामी समर्थावर अपार श्रद्धा होती, पण दत्तात्रयाला म्हणजे तिच्या पतीला ह्या गोष्टी फारशा पटायच्या नाहीत. तो म्हणायचा, देव जर असतील तर ते सगळीकडे असतात. जेवणात आपण काय खाल्लं त्याने देव नाराज होत नाहीत. पण शैलजाच्या मनात एक गोष्ट खुपायची, स्वामींची सेवा करत असताना आपण mansaahar करणे योग्य आहे का? हा प्रश्न तिला सतत भेडसावत असायचा. एका रात्री शैलजाला एक विलक्षण स्वप्न पडलं. तिने स्वप्नामध्ये पाहिलं, तिच्या पूजा मंदिरात स्वामी समर्थ स्वतः उभे आहेत. त्यांच्या डोळ्यात शांतता, पण चेहऱ्यावर वेदना आहे. आणि ते म्हणतात, बाळ, आम्ही तुझ्या घरात आलो आहोत, पण इथे वास दुर्गंधीयुक्त आहे. आमच्या उपस्थितीत जिथे प्राण्यांची हिंसा होते तिथे आम्ही केवळ शरीररूपाने राहू शकतो, आत्मारूपाने राहू शकत नाही. त्यानंतर शैलजा अचानक उठून बसली. हृदय धडधडत होतं. तिने लगेच दुसऱ्या दिवशी घरात सर्वांना सांगितलं की मी स्वप्नामध्ये श्री स्वामी समर्थ यांना पाहिले, आपल्याला mansaahar लगेच बंद केला पाहिजे. त्यानंतर दत्तात्रयने म्हणजे तिच्या नवऱ्याने थोडा विरोध केला, पण मुलांनी समर्थन दिलं आणि शेवटी तिच्या पतीनेही नम्रतेने हे मान्य केले. आणि त्या दिवसापासून घरामध्ये mansaahar पूर्णपणे बंद झाला. शैलजाने स्वामींची नित्यपूजा सुरू केली. रोज सकाळी लवकर उठून दुपारी दत्तात्रयाच्या डब्यातसुद्धा सत्वशुद्ध अन्न घालू लागले. जणू काही घरात एक वेगळंच वातावरण आलं, शांत आणि प्रसन्न. थोड्याच दिवसात एक चमत्कार घडला. दत्तात्रयाची नोकरीत अनपेक्षितपणे प्रमोशन झाले. त्याच्या कार्यालयात एक मोठा प्रोजेक्ट त्याच्याकडे देण्यात आला, ज्याच्यातून त्याला मुंबईच्या मुख्य कार्यालयात बदली मिळाली, ती सुद्धा एका वरिष्ठ पदावर. दत्तात्रयाच्या मनात एक प्रश्न उठला, हे इतकं सगळं अचानक कसं काय झालं? शैलजाने त्यावरती शांतपणे उत्तर दिलं, स्वामींनी स्वीकारलं आपल्या घरातलं वातावरण. त्यानंतर मुंबईला गेल्यानंतरही कुलकर्णी कुटुंबानं स्वामी समर्थांची सेवा सुरूच ठेवली. दर गुरुवारी अन्नदान, स्वामींच्या गाथेचं वाचन आणि दरवर्षी अक्कलकोटला भेट हे त्यांचा नित्यक्रम झाला होता. एकदा अक्कलकोटला गेल्यावर तेथील एका अनुभवी साधूने दत्तात्रयाला विचारलं, स्वामींचा प्रसाद घेतो का रे? त्यानं हो म्हणताच साधूने हसून सांगितलं, स्वामींचा प्रसाद म्हणजे फक्त अन्न नव्हे, तर जीवन पद्धती आहे. जिथे अहिंसा, शुद्धता आणि प्रेम असतं, तिथेच स्वामींचा खरा प्रसाद प्राप्त होतो. दत्तात्रय आजही ही गोष्ट विसरत नाही. तो मित्रांमध्ये देखील सांगतो, श्रद्धा होती पण सेवा शुद्ध नव्हती. ज्या दिवशी ती शुद्ध झाली त्या दिवसापासूनच स्वामींनी आमचं आयुष्य बदलून टाकलं. शेवटचा संदेश, स्वामी समर्थ हे केवळ देव नाहीत, ते शुद्धतेचे प्रतीक आहेत. सेवा करताना अन्न, आचार आणि विचार तिन्ही शुद्ध ठेवले तर स्वामींचा अनुभव नक्कीच येतो. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर आपल्या या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचे कोण जरी स्वामी भक्त असतील किंवा त्यांना जर स्वामी सेवा करायची असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोचवा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.